हाय मित्रांनो, तर आज सोमवार आहे, तर सोमवारचं मी आज शंकरदेवाच्या मंदिरात आलेले आहे. हे बघा, घ्या दर्शन तुम्ही पण, मामा पण. काय करते बाळा? तर हे बघा, माझं पण दर्शन झालं घेऊ. महाराज थांबलेत. झालं का?
हम्म.
पेट होते का बाळा? तर तुम्ही पण घ्या, आपले शंकरदेव पावणार आहेत, घ्या दर्शन तुम्ही पण. देवा परमेश्वर. हे बघा. हाय मित्रांनो, हे बघा मी कुठं आले, घरात आले. हे बघा आपलं घर ऑलमोस्ट तयार आहे. हे बघा, हे एक दरवाजा आहे, अजून इथं आहे एक दरवाजा. हे बघा, हे बाहेरनं कडी वाटतं. हे अजून लय काम करायचंय. हळू लावा, एक मिनिट. हे बघा, हे बघा, पाहू शकता तुम्ही. हे बघा, इकडून दीदी कडी उघडायला गेली. हे बघा,
हं? नाही नाही, इथंच आहे.
हे बघा,
हम्म. पाठीमागे आहे की आणखी?
एकच रूम बांधलेली आहे, अजून भरपूर जागा सोडलेली आहे आम्ही. एका इथपर्यंत अजून जागा सोडलेली आहे. कसं वाटतंय बघा. हम्म साईडने दाखवते. हे बघा, हे पाठीमागची साईड आली आणि उठा बसायला म्हणून. आणि हे आपलं बोर आहे,
ते आलं त्या दिवशी काम चालू होतं.
तर माहितीच आहे तुम्हाला. आणि हे बघा, उठा बसायला नाही का असं एवढी अजून जागा सोडली आपण. चारी बाजूने बा जागा भरपूर सोडलेली आहे. असं तुम्हाला कमी वाटत असेल मोबाईलमध्ये, पण जागा असं भरपूर सोडलेले. समोर शेत आहे बघा.
आता ह्यो पहिला दरवाजा आहे. गेलो आतमध्ये.
पाठीमागचं पण.
अशी रूम आहे, छोटीच आली तरी छोटी रूम आहे पण.
ते पाणी ओतून बघायचं, पाणी ओतलं का लगेच समजत. हा, पाणी जर डायरेक्ट पुढून राहिलं मग काय टेन्शन.
आता वरनं पत्रे, सगळीकडनं पत्रे आहेत.
आणि तो जरा हे पुढलं थोडं होल नाही मागं दिसत नाही
इथे एक खिडकी आहे
होल नाही दिसत का फुल गॅप दिसतो.
गॅप दिसतो.
आणि यो एक दरवाजा आहे.
त्याला दाखवलं पाहिजे गॅप असा का दिसतो फुल
उघडलं
हम्म.
बघा, इथून आपण बाहेर आलो.
पत्रा नाही
मी तुम्हाला दाखवलंच होतं. इथून आपण बाहेर येतो. दरवाजा आपटतोय. इथून आपण बाहेर आलो. तर आता इथून हे
ते मग तिथं क्रो असला का मग काय
बघा आलो. इथून अशी मी आली. जे दोन दरवाजे मुद्दामून काढलेत, एक म्हणजे इथून असं गोल घुमून नको जायला म्हणून तिकडून डायरेक्टली यायचं.
त्याने थोडं क्रो दाबा खाली
हे आपलं सगळं घर झालं दाखवून. आता आता पूर्ण रोड बघा. मम्मी बघतीये इथं. आणि बरेच लोक राहतात इथं. खाली खूप आहे राहायला, खाली लय आहे पण वरती जरा कमीच आहे. चांगलं आहे पण शा- शांत शांत वातावरण.
दे दे मला दे ना बा फोन करायचा.
थांब जरा, व्हिडिओ काढते ना मी.
हॉटेलमध्ये आलोय. हे बघा,
काय
हे दोघांचं चाललंय, काय चाललंय काय नाही काय माहिती नाही. कुठं चाललंय, भेळ घेतलंय, आमचं अजून आलं नाहीये.
हे कट करणार सगळं आलेला नाही का?
त्यांचं भेळ लगेच येतो, आमचंच येत नाही लवकर. नाश्ता करायला आलोय. अहो रील बनवायचं आहे अजून, पण काय अजून इथंच लटकलोय अजून, अजून तिकडे गेलोच नाही काय नाही.
हे कशाला घेते? मम्मीला पाठव, मम्मी घेईन.
बघूत आता. या मग भेळ खायला. बघा
हम्म.
काय मम्मी मम्मी थांब जरा.
बेर खाऊन देत नाही तुला.
बघता गर्दी एवढी वाढली हॉटेलमध्ये, काय सांगायलाच नको. बघा फुल गर्दी. ए मम्मा, आम्ही कुठं जाईल तिथं गर्दीच वाढते बाबा, आहे का नाही? आता चहा सांगितलंय, बघू. या चहा प्यायला. लय गरम आहे चहा.